अहिल्यानगरमधील MIDC परिसरात अवैध गुटखा बाळगणारे दोन आरोपींकडून 4,05,585 रुपये किमतीचा मुद्देमाल अहिल्यानगरच्या स्थानिक गुन्हे शाखेनं हस्तगत केलाय. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की बापू कोतकर, राहणार निंबळक, हा त्याच्या निंबळक उड्डाण पुलाजवळील रेणुका किराणा स्टोअरमध्ये maharashtra त प्रतिबंधित असलेला गुटखा पान मसाला जवळ बाळगून त्याची विक्री करत असल्याची खात्रीशीर माहिती मिळाली. त्यानुसार पोलीस निरीक्षक कबाडी यांनी पोलीस पथक नेमत संबंधित ठिकाणी जाऊन खात्री करून कारवाई करण्याबाबत आवश्यक सूचना देत पथकास रवाना केलं. दरम्यान पथकाने संबंधित ठिकाणी जाऊन खात्री केली असता त्या दुकानाच्या पाठीमागील शेडमध्ये एक इसम गोणीत प्लास्टिक पुडे भरत असल्याचं दिसून आलं. पथकाने त्याला ताब्यात घेत पोलिसांची आणि पंचाची ओळख सांगत त्याचं नाव विचारलं असता त्याने बापू कोतकर असं सांगितलं. त्याच्या शेडची झडती घेतली असता त्या ठिकाणी 1,93,585 रुपये किमतीचा राजश्री पान मसाला, V1 तंबाखू, विमल पान मसाला, G1 जर्दा नावाची तंबाखू आणि गोवा पान मसाला आढळून आला. त्यानंतर पथकाला मिळालेल्या माहितीनुसार माऊली उर्फ ज्ञानेश्वर गायकवाड, राहणार हॉटेल हर्षदा नगर, मनमाड रोड, विळद घाट, अहिल्यानगर याच्या शेडवर छापा टाकला असता येथे 2,12,000 रुपये किमतीचा गोवा पान मसाला, विमल पान मसाला, जीवन नावाची तंबाखू, V1 नावाची तंबाखू आढळून आली. दोन्ही घटनेतील दोन्ही इसमांविरुद्ध MIDC police Thane Ahilyanagar येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास MIDC police करतायत. तर ही कारवाई अहिल्यानगर जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या सूचना आणि मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी अंमलदार यांनी केली. Bureau report, news today 24, Ahilyanagar.